नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सर्व दूध उत्पादक शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण सर्वजण प्रतीक्षेत असलेलं दूध अनुदान आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. घेऊयात याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, राज्यभरातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी समोर आलेली आहे. तर दूध उत्पादक शेतकरी बांधवांना आता पाच रुपये थकीत दूध अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सोमवारपासून जमा होणार आहे. तर सप्टेंबरपर्यंतचं एकूण जे एकशे त्रेपन्न कोटींचं थकीत दूध अनुदान आहे तर ते आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सोमवारपासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. म्हणजेच एकूण एकशे त्रेपन्न कोटींचं अनुदान जे आहे तर ते आत्तापर्यंत थकीत होतं, म्हणजे आपल्याला मंजूर झालेलं आहे, परंतु सप्टेंबर महिन्यापासून आपलं जे अनुदान थकीत होतं तर ते सर्व शेतकऱ्यांच्या दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सोमवारपासून जमा करण्याचे आदेश हे सरकारकडनं देण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारकडून आता एकूण तीनशे एकोणचाळीस कोटी रुपयांचं रुपये हे दूध विकास केंद्राला हस्तांतरित देखील करण्यात आलेले आहेत. तर अनुदानासाठी सातशे एकोणसाठ कोटी रुपयांना मंजुरी देखील देण्यात आलेली आहे. म्हणजेच शेतकरी बांधवांनो, संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना थोडासा यामुळे दिलासा मिळणार आहे. तर मित्रांनो, माहिती योग्य वाटल्यास आपल्या इतरही दूध उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्कीच पोहोचवा. पुन्हा भेटूया. जय हिंद.